नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने झटपट असं चिकन रस्सा बनवणार आहोत आपण. तर बघा, त्यासाठी आपण हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते धुवून घेतलेलं आहे आपण स्वच्छ. आणि आता याला आपण चिकनला मॅरिनेट करून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा, ही हळद घालणार आहोत, मीठ आणि हा तिखट मसाला, तिखट आणि यामध्ये मसाले वगैरे सर्व मिक्स आहे. तर हे थोडंसं मिक्स आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेऊ आणि झाकून ठेवू आपण एक 10 मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवू. तर आता कढईमध्ये तेल घालू आपण. चिकन आपलं मॅरिनेट झालेलं आहे. तर इथे जिरं टाकू आपण, तेल तापलेलं आहे. तर जिरं आपलं तळतळलेलं आहे. इथे आपण आलं आणि लसूण कुटून घेतलेलं आहे, ते घालणार आहोत. आणि आता हे आलं लसूण छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला पेस्ट करायची तुम्ही पेस्ट करू शकता, पण मी इथे असं कुटून घेतलेलं आहे जाडसर असं. लसणाचा पूर्ण असा कच्चापणा निघाला पाहिजे आलं लसणाचा, तसं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि आता हे मॅरिनेट केलेलं चिकन एक वेळा हलवून घेऊ आणि ते घालणार आहोत आपण. तर आता छान तेलामध्ये मिक्स करून घेऊ. तर तेलामध्ये छान आपण चिकन परतून घेतलेलं आहे. आणि आता झाकण ठेवू आपण, अगदी मंद गॅसवरती आपण ठेवलेलं आहे. आणि आता आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण एक कांदा घेतला आहे, तो भाजून घेतलेला आहे छान, अगदी थोडंसं वरचं साल काढलेलं आहे आपण अशा प्रकारे. आता आपण मिक्सर जारमध्ये कांदा घातलेला आहे, खोबरंसुद्धा घालू आपण यामध्ये. खोबरं भाजून घेतलेलं आहे आपण, कांदा खोबरं छान असं. हे धनापूड, हे घरगुती लाल तिखट आहे आणि थोडंसं यामध्ये मी काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे. एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर. तर हे वाटण तयार करून घेऊ आपण. तर इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे आपण. आणि आता आपल्याला हे वाटण जे आहे ते आपल्याला या चिकनमध्ये घालायचं आहे. आपल्याला सेपरेट अशी फोडणी द्यायची नाही आहे, आधीच आपण तेलसुद्धा घातलेलं आहे जास्त. आणि आता हे मसाला जो केलेला आहे आपण वाटण, ते या चिकनमध्ये घालायचं आहे.
याचबरोबर हा गरम मसाला आपण घालणार आहोत. तर हा आपला स्पेशल आपला चिकन मटनसाठी बनवलेला खडा मसाल्याचा तो स्पेशल असा मसाला आहे, तो घातलेला आहे आपण. मिक्स करून घेऊ. म्हणजे मसाला जो आहे तो आपल्याला असं सारखं असं हलवतच आपल्याला परतून घ्यायचा आहे चिकनबरोबर, म्हणजे ज्याचा कच्चेपणा पूर्ण निघून जाईल आणि तेलही सुटेल व्यवस्थित. हे पाणी जे आहे वाटणाचं ते घालू आपण आणि आता झाकण ठेवू आपण. असंच 10 मिनटं आपल्याला छान वाफून घ्यायचं आहे, पण मध्ये मध्ये आपल्याला हलवायचंसुद्धा आहे चिकन, जेणेकरून खाली मसाला लागणार नाही, म्हणून आपल्याला सारखं असं मधून मधून हलवायचं आहे. तर बघा मसाला छान आपला परतला गेलेला आहे चिकनबरोबर, चिकनसुद्धा आपलं छान शिजलेलं आहे. आता घालू मीठ, आपण चिकनलासुद्धा मीठ लावलेलं होतं. अजून परत झाकण ठेवू आपण, नंतर पाणी घालू आपल्याला जशी रस्सा पाहिजे तशी त्या अंदाजाने. एकीकडे गरम पाणी केलेलं आहे आपण. बघा कसं छान परतलं गेलेला आहे आपला मसाला आणि तेलही छान आलेलं आहे. आता आपण रस्सा बनवणार आहोत. तर आता पाणी घालू आपण, गरम पाणी ठेवलेलं आहे मी, झालेलं आहे आपलं गरम पाणी. तर इथे मी पाणी घातलेलं आहे. आपल्याला कितपत पातळ रस्सा पाहिजे, पण अगदीच पातळ पण नको रस्सा. तर बघा अशा प्रकारे आपला रस्सा आहे, पण अजून कारण शिजल्यावरती ते दाट होईल परत, मग थोडंसं पाणी घालू आपण. आणि आता उकडी येऊस्तोवर आपण हाय फ्लेमवर ठेवू आणि उकडी आली म्हणजे मंद आचेवरती आपण चिकन 10 मिनटं शिजवून घेणार आहोत. तर बघा उकडी आलेली आहे, आता मंद गॅसवर शिजवून घेऊ आपण. तर इथे आपलं चिकन छान शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथे आपण थोडी कोथिंबीर घातलेली आहे वरतून. तर इथे आपण प्लेटमध्ये भाजी काढून घेऊ आता, सर्विंग प्लेटमध्ये. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्या सोप्या पद्धतीने झटपट असा चिकन रस्सा खाण्यासाठी तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धत आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.